हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज खूप खुश आहे, कारण की गेले 5 ते 6 दिवस माझं घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमध्ये शूटिंग लागलेलं आणि आज फायनली मी जय जय स्वामी समर्थ या सिरियलमध्ये जातोय आणि याचा खूप आनंद आहे. सकाळी उठलो, फ्रेश झालो, सगळं आवरलं आणि आज माधुरी ताई पुण्यावरून आलेली आहे, म्हणजे ती सकाळी पोचली आणि इकडे स्वामींची मस्तपैकी अशी पूजा केलेली आहे आणि आता मी थोड्याच वेळात सेटवर निघतोय. चला, बाय बाय, भेटूया सेटवर. किती छान पूजा झालेली आहे आणि ताईने सुंदर असे दोन मोगऱ्यांचे स्वामींना एक हार, इकडं आई लक्ष्मीला एक हार आणलेला आहे. तर मी सेटवर जाण्यासाठी निघालेलो आहे आणि वाटेत मला सुंदर अशी वेगवेगळ्या कलरची फुलं दिसली, मस्त दिसत आहेत ना. स्वामींचा सेट हा माझ्या घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, तर मी चालत निघालोय. सकाळचं सुंदर असं वातावरण आहे आणि खूप भारी वाटतंय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदम पॉझिटिव्ह फील होतंय. फायनली मी गेटवर पोहोचलेलो आहे आणि सकाळी 8:30चा टाइम आहे, तर चला आतमध्ये जाऊया. काय सुंदर वातावरण आहे सेटवरचं, तुम्ही बघू शकता, सगळी झाडीच आहेत. त्याच्या स्वामींना 6 दिवसानंतर भेटतोय. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे, रेडी होऊया. असं करतोय नाश्त्याला साबुदाणाची खिचडी आणि इकडे दही आहे आणि केळी आहे. तर गायज, ही आहे कॉस्ट्युम रूम आणि इकडे असं पेटीमध्ये खूप सारे कपडे असतात, एकदम साड्या वगैरे ज्या इम्पॉर्टंट आहेत, कधी तर लागतात सीनला, तिकडे असतात. आणि हे आहेत आपले डेली वेअरचे सगळ्या लोकांचे कॉस्ट्युम, म्हणजे सगळ्या ऍक्टरांचे कॉस्ट्युम. आणि इकडे दादा आता इस्त्री करतायत, तो माझा कुर्ता आहे. इकडे असं ज्वेलरी वगैरे जे लागेल ते इकडे सगळे ज्वेलरी असते. ही आहे आपली जय जय स्वामी समर्थ सिरियलची कॉस्ट्युम रूम. हे कॉस्ट्युम आपला, रेडी होऊया. हॅलो गायज, इकडे आहेत जय जय स्वामी समर्थचे दिग्दर्शक दिगंबर फासाटे सर. सरांनी सकाळी नाश्ता केलेला नव्हता, कारण की आता लाईटचं शिफ्टिंग चालू आहे, सीन आता बाहेर असणार आहे, त्यामुळे आता नाश्ता करतोय. मी सकाळी नाश्ता केलेला तरी म्हटलं सर थोडं खाऊन घे. आता सर म्हटल्यानंतर मी नाही कसं म्हणणार, त्यामुळे मी ही खिचडी घेतली आणि खातोय. सर, काय चाललंय आणि विशेष?
आज गुरुवार आहे आणि मला उपवास असतो. एकदम छान चालू आहे. आज चतुर्थी पण आहे. मग तुला गणपतीचा प्रसाद मिळाला, खा.
<laughs> अरे वा, thank you. आता मी लवकरच अक्कलकोटला जाणार आहे, तोही ब्लॉग तुम्हाला या चॅनलवर अपलोड झालेलाच दिसेल.
कधी जाणार आहे सांग?
1 मेला.
मग लवकर येते.
इकडे सेक्सी चायवाले आहेत, त्यांनी फ्रुटखंड बनवलेला आहे मस्तपैकी थंडगार. इकडे मला पण दिलेला आहे टेस्ट करण्यासाठी. दादा, thank you.
सीन चालू आहे. आमच्या गावाकडे पण असं ना खुरप्याला कोयत्याला असं धार लावायचं यायचं. ॲक्च्युली याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण हे बघून मला गावची आठवण झाली.
जोरात नको सर, तुझ्या अंगावर येईल.
हे दादाचं आहे दुकान.
या या या, मूर्ती बघा, छान छान मूर्ती आहे.
वा वा, छान मूर्ती आहे तो तुमच्याकडे.
हो.
हे बघा कपडे विकणाऱ्याचे कपडेच कसे.
हे बघा, हे साडी पाहिजे, चोळी पाहिजे, कुर्ता पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे?
काहीच नको आहे आम्हाला,
आम्ही पाहिजे.
तुम्ही पण नको.
मग इकडून आले, इथे थांबला, एक जण आला, एक.
चला पहिल्यापासून आहे सोमनाथ दादा. आणि दादाला ह्या वर्षीचा म्हणजे 2024चा जी नाट्य गौरवचा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा हा पुरस्कार मिळाला आहे. तर दादा खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you, thank you. <chuckles>
की आपल्याबरोबर जी माणसं असतात आणि ती अशा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर पर्यंत पोहोचतात आणि काम करतात, एक आनंद खूप मोठा आहे. कारण की मी ज्या दिवशी ही न्यूज बघितली आणि तुझा तो मी फेसबुकला हे पण वाचला, जो न्यूजचा जो बॅनर होता, एकदम भारी वाटलं दादा हे बघून सगळं.
हं, हं. <chuckles>
आणि काय सांगशील नाटकाविषयी की अण्णांच्या शेवटच्या इच्छा?
शेवटची इच्छा. खूप सुंदर नाटक आहे. नाटकाचं नाव आहे अण्णांच्या शेवटच्या इच्छा. या नाटकासाठी मला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा झी नाट्यगौरव पुरस्कार मिळालेला आहे आणि खूप छान वाटतंय. कधी प्रयोग मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये असतील, तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की बघायला या.
हो हो, त्याच्या सगळ्या मी डिटेल्स मी तुम्हाला या आपल्या चॅनलवर टाकतच जाईन. तरी सगळ्यांनी हे नाटक पाहावं अशी माझी पण इच्छा आहे. खूप छान सुंदर असं नाटक आहे, खूप छान नाटक आहे. गाय सर, आता लंच ब्रेक झालेला आहे आणि आता जेवण आलेलं आहे. जेवण घेऊन मी आता नेहमीप्रमाणे वटवृक्षाच्या झाडाखाली जेवायला बसलेलो आहे. स्वामी समर्थ सिरियलमध्ये जसं जेवण भेटतं ना, तसं कोणत्याही सिरियलमध्ये एवढं चांगलं जेवण नसतं. तर आजचं आहे हे जेवण.
अरे काय झालं, जेवली का? जेवली का?
इकडे एक आउटडोअरचा सीन आहे. रामाचार्य सर आणि एक गावकरी कॅरेक्टर रीडिंग करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर फायनली मी आणि अविनाश इकडे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आणि महाराजांचं दर्शन घेऊन झालं. तर आज सर्वांचे लाडके विभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना मलाड विधानसभा श्री शशांक भाई ढेलीकर आणि आमचे मार्गदर्शक श्री सुनील भाऊ घोंगे यांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला.
तर फायनली गाईज मी घरी पोचलो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.